बोलो सियावर प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। श्रीराम जय श्रीराम। सूरजजी गायकवाड यांचे या ठिकाणी मी स्वागत. यानंतर बोलो सियावर प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। श्रीराम जय श्रीराम.
भाऊ, आज हिंदुत्ववादी संघटनांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, कशा पद्धतीने याकडे पाहताय?
आम्हाला या ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांचा, सर्व समाजातील सर्व घटकांचा पाठिंबा भेटतोय. काल क्षत्रिय समाजाचा मेळावा झाला, मारवाडी समाजाचा मेळावा झाला, आज हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यामुळे समाजातील सर्व स्तरातून आम्हाला पाठिंबा भेटतोय. निश्चित या ठिकाणी आम्ही मोठ्या मताधिक्याने विजय होतोय, आपल्याला येत्या 4 तारखेला दिसेल.
भाऊ, आता प्रचाराचा प्रारंभ झालेला आहे. कोण कोण मोठे नेते येणार आहेत आणि फडणवीस साहेब कधी दौरा?
आमचं सगळ्या तालुक्यामध्ये मोठ्या सभा होतील, परंतु आम्ही सगळे मिळून येत्या 29 तारखेला मोदीजींची जी 12:30 वाजता सभा आहे ती मोठी सभा करण्यामध्ये आम्ही कार्यकर्त्यांनी विचार केलेला आहे आणि ती सभा ही एक ऐतिहासिक सभा होम मैदानावर होईल. तुम्ही सगळ्यांनी यावं. धन्यवाद.
ओके.